श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील जनसंपर्क कार्यालय येथे वाढदिवस मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीने 52 जेसीबीतून फुलांची उधळण करत क्रेनचा मोठा हार आमदार पाटील यांना कार्यकर्त्यांच्या वतीने घालून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आशीर्वाद देण्यासाठी आलेले हबप ज्ञानेश्वर जळगावकर महाराज म्हणाले की, अभिजीत पाटील यांचे सर्व क्षेत्रात मोठा कार्य उभा आहे.
सर्व उपस्थित सर्वांची माफी मागून नावं घेणं आता थोडं शक्य नाही.
ज्यांनी विठ्ठलाच्या मूर्तीचे संरक्षण केला त्यांचा आशीर्वाद आमदार पाटील यांच्या कुटुंबाला मिळालेला आहे.
सर्व माझे जीवाभावाचे सहकारी, समोर उपस्थित असलेले सर्व
अगदी कमी वेळात जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रात स्वतःची स्वकर्तृत्वावर ओळख निर्माण करणारे आमदार अभिजीत पाटील आहेत.
तरुण, वडीलधारी, ज्येष्ठ पत्रकार बंधू, माझ्या मायमाऊली आणि सर्व उपस्थित,
सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न अधिवेशनात मांडून आमदार अभिजीत पाटील हे लोकप्रिय बनलेले आहेत.
यावर्षी
त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
वाढदिवसाचा आता महाराजांनी सांगितलं तसं रात्री अनिलदादा 11:45ला पोरं वाढदिवसाला केक घेऊन आली.
वाढदिवसानिमित्त आयोजित सत्काराला उत्तर देताना आमदार पाटील म्हणाले की, मागील वाढदिवसाच्या वेळी काही जणांनी आमच्यावर टीका टिप्पणी केली. स्वतः जेसीबी आणायचं, स्वतः फुलं उधळून घ्यायची, परंतु तुम्हाला माणसं कुठून येणार हा प्रश्न तुमच्यासमोर आहे.
12 वाजता पासनं 2:30-3 वाजेपर्यंत सगळी गर्दी होती आणि मग आंघोळ केली आणि महापूजेला गेलो आणि तिथून गावाकड माढा करत आता इथपर्यंत आलोय.
मात्र मी माझ्या जीवाभावाची माणसं जोडलेली आहेत. त्यांच्या जोरावर मतदाररूपी आशीर्वाद देऊन आज विधानसभेमध्ये निवडून आलो आहे.
आणि सातत्यानं रात्री 11:45 पासून अजून एक मिनिट झोपलो नाही.
त्यामुळे तुम्ही सर्वांनी मला निवडून दिले असताना विधान भवनात पहिल्यांदा जात असताना विधानसभेच्या पहिल्या पायरीवर डोकं ठेवून मंदिराप्रमाणे प्रवेश केला.
आपल्या सगळ्याच्या सेवेमध्ये ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मिळते आणि या ऊर्जेच्या जीवावरती जे अशक्य होतं ते शक्य आपल्या सगळ्यांमुळे झालं.
तीन अधिवेशनामध्ये पहिल्या अधिवेशनामध्ये 55, दुसऱ्या अधिवेशनात 60 तर पावसाळी अधिवेशनात 117 प्रश्न विचारले असून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न विधानभवनामध्ये मांडले.
मला आठवतंय, मी याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी. असंच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय, तर मी 4 महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं, प्रेमानं आमदार देखील त्या ठिकाणी झालो.
त्या जोरावर तालुका अध्यक्ष पदावर देखील कामकाज पाहण्याची संधी मिळाली. मागील वाढदिवसाला 4 महिन्यात आमदार होतो म्हणून सांगितलं, परंतु आमदार झालेल्यांना एका वक्तव्यामुळं 1.5 वर्ष विधानभवनाच्या बाहेर बसावं लागलं, म्हणून वक्तव्य जबाबदारांनी करावे लागते, अशी खोचक टीकाही आमदार पाटील यांनी केली.
मगाशी येताना आमचा धनुदादा गणेश ननवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होते आमदार आलाय म्हणून. कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती की किरणराज मेंबरकी स्वतः फुलं उधळून घ्यायची, परंतु
यावेळी प्रास्ताविक प्राध्यापक तुकाराम मस्के सर यांनी केले. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य संभाजीराजे शिंदे, अनिल सावंत, माजी जिल्हाधिकारी गोकुळ मवारे, जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख, राहुल शहा, डॉक्टर BP Ronge sir, Vitthal कारखान्याच्या व्हाईस चेअरमन प्रेमलाताई रोंगे, बालाजी मलपे, अरुण कोळी, सतीश शिंदे, किरण घाडगे, धनंजय कोटाळकर, प्रशांत शिंदे, श्रीनिवास बोरगावकर, राहुल साबळे, राजन थोरात, महादेव धोत्रे, आदित्य फत्तेपूरकर, देवानंद गुंडपाटील, सुधीर भोसले, दिगंबर सुटके, सतीश चव्हाण, प्रथमेश पाटील, अमर सूर्यवंशी, मदनसिंह पाटील, युवती अध्यक्ष चारुशीला कुलकर्णी, अनिता पवार, सावली बंगाळे यासह विठ्ठल कारखान्याचे संचालक मंडळ, पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फुलं आणि जेसीबी मिळतील पण माणसं तुम्हाला कुठं आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे. आणि माणसं जी आज जीवाभावाची जोडली गेली, ज्या माणसाच्या ताकदीवरती मला विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्तक होऊन ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आपण बघितलं, 3 अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी 100% उपस्थित राहून वेळ देऊन त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम करत असताना पहिल्या अधिवेशनात 55 विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात 60 विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात 117 विषयावर बोललो आणि आपल्या सगळ्याच्या मुळं आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालुका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवक त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली. एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त की 4 महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होता आलं आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर 1.5 वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होता देखील होतं. त्यामुळे वक्तव्य खूप महत्वाचं असतं तिरंगा. आणि विधान परिषद असेल, विधानसभा असेल की तिथं ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस लोकांचे प्रश्न किती मांडतो आणि लोकांच्या प्रश्नावरती आपल्याला द्राक्षाचा प्रश्न सगळ्यांनी बघितला की द्राक्षाच्या प्रश्नावरती आपल्या भागामध्ये विषय होते, ज्या ज्या विषयात बोलता येईल त्या त्या विषयात बोलून आपल्या सामान्याची नाळ त्या ठिकाणी आपल्या सामान्याचा विषय त्या मंत्रालयापर्यंत जोडला पाहिजे, विधानसभेपर्यंत जोडला पाहिजे आणि हीच भूमिका आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी घेता येते. मला वाढदिवसाचा प्रत्येक वेळी वाटायचं नको नको, परंतु गेल्या वर्षी अनिलदादा 2600 लोकांनी रक्तदान केलं, जवळजवळ 3100 लोकांचं डोळ्याचे ऑपरेशन त्या ठिकाणी गेल्या वर्षी मोफत करता आले. आज देखील माढ्यामध्ये सकाळी आरोग्य कॅम्पचं उद्घाटन केलं तर तिथं ज्यांना बोलायला बोबडं वगैरे येतं अशा 12 लहान मुलांचे सकाळी ऑपरेशन झाले. आज त्या ठिकाणी 60भर ऑपरेशन त्या ठिकाणी पुढे करायचे आहेत आणि आरोग्याच्या कमिटीवर त्या ठिकाणी सरकारनं संधी दिल्यामुळं आरोग्याच्या कमिटीवर काम करत असताना आतापर्यंत मला 1 वर्ष साहेब व्हायचंय, आतापर्यंत 1 कोटी रुपयाचा मुख्यमंत्री सहायता निधी आपल्या मतदारसंघामध्ये सामान्य लोकांना मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि सातत्यानं आपल्या सगळ्याच्या सहवासात आपल्या सेवेमध्ये असाच अविरतपणे त्या ठिकाणी राहण्याची आपल्या सर्वांना ग्वाही देतो. जळगावकर महाराजांनी दिलेला आशीर्वाद, आपल्या सर्वांनी दिलेला आशीर्वाद, पंढरीचा पांडुरंग, आई माढेश्वरी हे माझ्यामध्ये त्या ठिकाणी कृतज्ञता आणि नम्रपणा आयुष्यभर जन्मभर त्या ठिकाणी टिकेल यासाठी आशीर्वाद देईल. मला आपल्या सेवा करण्याची अधिक अधिक संधी आपण सगळेजण द्याल. उद्याच्या काळामध्ये काही गोष्टी घडणार आहेत, काही गोष्टीचं उत्तर आपल्याला सेवेतून, आपल्या कामातून आणि आपल्या कार्यकर्तृत्वातून द्यायचंय आणि तीच गोष्ट इथून पुढच्या काळात अविरतपणे त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवूया. आपल्या सर्वांचं प्रेम आशीर्वाद त्या ठिकाणी मला असाच मिळत राहो एवढी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. आपल्या सगळ्यांनी एवढ्या मोठ्या उत्साहानं त्या ठिकाणी सत्कार समारंभ, वाढदिवस, वेगवेगळ्या गावात रक्तदान, वेगवेगळ्या गावात आरोग्य शिबिर, त्या ठिकाणी माझ्या काही सहकार्यांनी वृक्षारोपण, आज फळांचे 1,500 रोप त्या ठिकाणी माढ्यामध्ये वाटण्यात आली. आज आमच्या सूरजभाई असतील, रावसाहेब नाना असतील, यांनी आज 9,900, 9,700 वह्या त्या ठिकाणी दिल्या. प्रत्येकांना त्या ठिकाणी आव्हान केलं. माणूस प्रत्येक जण येताना मला एक तरी वहीचा गट्टा घेऊन येतोय आणि जवळजवळ 40 ते 50 हजारापेक्षा जास्त वह्या त्या ठिकाणी कलेक्ट झाल्या आणि त्या आता सामान्य त्या गरजू विद्यार्थ्यांना वाटण्याचं काम देखील आपल्याला या माध्यमातून करायचंय. या वाढदिवसातनं आपण सगळ्यांनी जी ऊर्जा आणि प्रेम दिलंय ती सकारात्मकता अशीच आयुष्यभर त्या ठिकाणी राहावं. आपलं प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो, आपल्या सर्वांना नतमस्तक होतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.